महाराष्ट्रामध्ये पहिल्या दोन टप्प्याच्या लोकसभा निवडणुकी झालेल्या आहेत. मुंबईमध्ये शेवटचा टप्पा होणार आहे. मात्र त्याच आधी जे शासकीय कर्मचारी आहेत त्यांनी मात्र निवडणुकीवरती बहिष्कार टाकलेले आहे. आमच्या हक्काची मालकीची घरं जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आम्ही मतदान करणार नाही असा निर्धार त्यांनी केलेला आहे. आपल्यासोबत इथे काही शासकीय कर्मचारी अधिकारी आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घ्या हा नेमका मुद्दा काय आहे. सर, काय सांगाल तुम्ही? लोकसभा निवडणूक आहेत, मात्र तुम्ही हा निर्णय घेतला आहे. ही निर्णय घेण्याची वेळ नेमकी तुमच्यावरती काय यावी?
मॅडम, तसं पाहिलं तर आम्ही सगळे शासकीय कर्मचारी आहोत. ह्या इथे 135 एकर शासकीय जमीन होती, परंतु त्याच्यामध्ये 40 एकरवरती अतिक्रमण झालेलं आहे आणि त्या अतिक्रमणामध्ये 40 एकरामधील जे झोपडपट्टी आहेत किंवा दुकान आहेत, आता पुनर्विकासाचा जी योजना आहे ती 15 वर्षापासून सुरू आहे, पण आता ती राबवली जात आहे. गेले 15 वर्षापासून आम्ही 12 आंदोलनं केली. त्या 12 आंदोलनामध्ये आत्ता जे सत्तेत आहेत आणि विरोधात आहेत हे सगळे आमच्याबरोबर आंदोलनामध्ये होते की आम्हाला माफक दरात ते घर द्यावं म्हणून. परंतु आता दोन्हीकडचे सरकार येऊनसुद्धा आमचा विचार केला जात नाही. आम्ही मोफत मागत नाही आहोत. आमचं म्हणणं आहे की आमचे जे काही 3500 कर्मचारी आहेत त्या लोकांना तुम्ही जसं झोपडपट्टीवाल्यांना मोफत देता तसं आम्हाला देऊ नका. आमच्याकडनं काय जी बांधकाम खर्च आहे, जे BDD चाळीला जसं दिलं तसं आम्हालाही द्यावा. पण कुठलंही सरकार आमच्या मागणीकडे विचार करत नाही. परंतु आत्ताचे मुख्यमंत्री साहेबांनी 2 सभा घेतल्या, परंतु काही आघाडीचं सरकार असल्यामुळे आणि IAS अधिकारी त्याला सारखं वारंवार खोडा घालत असल्यामुळे आमची मागणी कुठेतरी मागे पडायला लागली आहे. म्हणून आमचा जो हक्क आहे तो ह्यावेळेस आम्ही बजावायचा नाही. आम्हाला जोपर्यंत माफक दरात घर शासन ठोस आश्वासन देत नाही तोपर्यंत येणाऱ्या निवडणुका पण जे विधानसभा असतील किंवा नगरसेवकाचे असतील त्याला पण आम्ही बहिष्कार टाकण्याचा सगळ्यांनी एकमताने निर्णय घेतलेला आहे.
तरी ह्या परिसरामध्ये किती मराठी माणसं राहतात, किती अमराठी माणसं आणि निवडणुकीवरती याचा परिणाम कसा दिसून येईल?
मॅडम, या ठिकाणी आम्ही जी वसाहत जी आहे की नाही, जवळजवळ 135 एकरमध्ये जी वसलेली असल्यामुळे याच्यामध्ये सर्व जाती धर्माचे लोक, पंथाचे लोक इकडे आहेत. मॅक्झिमम इथे 75% मराठी लोक आहेत आणि ही सगळी आपल्या इकडचीच आहेत. आणि ही सगळी जी मराठी माणसं आहेत ही सातत्याने म्हणजे तुम्ही बघितलंच आहे की त्यांच्याकडे आर्थिक विचंबना खूप झालेली असते. हे जे आपले कर्मचारी असतात ह्यांच्याकडे त्यांच्या घरातल्यांचे औषधोपचार, पुन्हा मुलांचे शिक्षण ह्याच्यामध्ये ते पिंजलेले असतात. मग जोपर्यंत ते रिटायर होतात तोपर्यंत त्यांच्या खिशात, त्यांच्या अकाउंट्समध्ये काहीच नसतं. आणि मग ते आज तुम्ही बघता की ह्या सगळ्या जमिनीचे भाव एवढे वाढलेले आहेत आणि या परिस्थितीमध्ये जर त्यांच्याकडे खिशातच काय दमणी नसेल तर तो माणूस कुठपर्यंत जाणार आहे. आजकाल तुम्ही बघाल तर समजा डोंबिवली किंवा विरार त्या साईडला पुढे जायला पण आज परिस्थिती नाही आहे, इतकी हे झालेली आहे. आता आमचं मागणं हेच आहे की बाबा एवढं वर्ष जर आम्ही शासनाची इमानीद्वारे सेवा केलेली आहे आणि ह्या पद्धतीने जर आमच्याबद्दल जर सहानुभूती शासनाने जर घेतली तर खूप चांगलं होईल. कारण की आम्ही पाहिलं ह्या सगळ्या वसाहतीमध्ये अनेक अशा अनधिकृत बांधकामे, झोपडपट्ट्या, टपऱ्या झालेल्या आहेत आणि कलाकारांना किंवा सगळ्या राजकीय पुढाऱ्यांना या ठिकाणी अशी काही नाममात्र दरामध्ये भूखंड वाटलेली आहेत.
म्हणजे हे पण किती मॅडम खूप असे म्हणजे अशी अशी बोचरी बाब आहे की शासन जर ह्या सगळ्या मोठ्या लोकांचा विचार करणार असेल तर आम्ही ही जी मंडळी आहे जी खरोखर आमची म्हणजे वाताहत होत असते मॅडम, जोपर्यंत आम्ही रिटायर होतो तोपर्यंत आमच्या खिशात आमच्या दमडीला काहीच राहिलेलं नसतं, म्हणजे आमच्या पगोटीला. आणि त्या पद्धतीने जर आम्ही जर वागत असलो, समजा आम्ही इमानदारीवर सेवा करत असलो तर एक सहानुभूती म्हणून एक मानवतेच्या दृष्टिकोनातून आमचा पण त्यांनी ह्या घटकांचा विचार करायला हवा, कारण की सगळ्यांना आमच्या कोणाच्याबद्दल हे नाही आहे, कंप्लीट नाही आहे, परंतु आमच्या बाबतीत पण सातत्याने जर आम्ही मागणी करत आलो आणि माफक दरात मागत आहे, पुनर्विकास होत आहे, त्यामुळे ह्या पुनर्विकासामध्ये खरोखर आम्हाला आमची मागणी रास्त आहे. त्यामुळे शासन आणि मायबापांनी आमचा विचार करावा ही आमची खरोखर मनापासून त्यांना प्रांजळपणाने विनंती आहे आणि आम्हाला न्याय द्यावा अशी आमची ठाम भूमिका आहे. त्यामुळे थोडंसं आम्ही हा नाईलाजाने हा निर्णय घेतलेला आहे, त्याबद्दल एवढंच सांगू शकतो मॅडम. Thank you.
काही महिला देखील इथे आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. ताई, तुम्ही काय सांगाल? एक महिलेचं खरं तर इच्छा असते की आपलं हक्काचं घर असावं, कुटुंबासोबत घर असावं, मात्र ते हक्काचं घर तुम्हाला मिळत नाहीये. काय एक महिला म्हणून तुमची भावना आहे?
महिला म्हणून एवढीच भावना आहे की सरकारने सातत्याने आम्ही पाठपुरावा करून देखील त्याचा काहीच विचार केलेला नाही आहे. तर ह्या इलेक्शनला त्याच्यासाठी आम्ही बहिष्कार घालतो. तर सरकारने आम्हाला ह्या बाबतीत आमची मागणी पूर्ण करावी. आम्ही माफक दरात घर मागत आहोत, तर ती माफक दराची मागणी सरकारने आमची पूर्ण करावी.
खरं तर तुम्ही सगळे शासकीय कर्मचारी, अधिकारी आहात, तर ऐन निवडणुकीच्या तोंडावर असा हा निर्णय घेणं शासकीय कर्मचाऱ्यांनी कितपत योग्य वाटतं तुम्हाला? कारण का निवडणूक ही एक खूप मोठी प्रक्रिया आहे.
मान्य आहे मॅडम, कारण का जोपर्यंत तुम्ही मतदान करत नाही तोपर्यंत तुम्ही तुमचा हक्क किंवा नवीन येणाऱ्या सरकारला तुम्ही दाखवू शकत नाही. परंतु आमच्या बाबतीत जसं तुम्ही म्हणालात, आम्ही 12 आंदोलनं केली, आमच्या सगळ्यांबरोबर सभा झाल्या, परंतु कुठलंच सरकार ठोस भूमिका घेत नाही आहे. तर शासकीय कर्मचारी म्हणून आम्हाला आमचं हे एकच अस्त्र आहे की आम्ही त्या ह्या ठिकाणी उगारू शकतो. आम्हाला प्रत्येक मीटिंगमध्ये धोरण धोरण ठरवलं जातं, परंतु जसं यांनी सांगितलं की IAS, IPS किंवा संस्था यांना तुम्ही माफक दरात भूखंड देता तेव्हा धोरण नसतं का? शासकीय कर्मचाऱ्यांनाच फक्त धोरण येतं, शासकीय कर्मचारी त्या घटकामध्ये मोडत नाही का? की जसं माननीय पंतप्रधान म्हणतात की सगळ्या घटकांना आम्ही घरं देणार, मग शासकीय कर्मचारी या घटकामध्ये मोडत नाही का? तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे की हे बहिष्कार टाकणं योग्य नाही, परंतु आमच्याकडे तेच एक अस्त्र राहिलं आहे की ह्या नेत्यांना, ह्या पक्षांना समजेल की बाबा ह्यांचा आपण कुठेतरी विचार करायला पाहिजे, म्हणून आम्ही हा आमचा स्वतःचा हक्क आम्ही बजावणार नाही आहोत. हाच आमचा त्या सरकारला या माध्यमातून आमचा निरोप आहे.
सर्वप्रथम NDTVचे आम्ही आभार मानतो. आपण आमच्या प्रश्नाला जागरूकतेने इथे उपस्थित राहिलात आणि हा प्रश्न ज्वलंत करण्यासाठी आपण इथे आलात. आम्ही शासकीय कर्मचारी गेली अनेक वर्षे इथे राहतो आहे. अनेकांच्या अनेक पिढ्या इथे गेलेल्या आहेत. काही 50-60 वर्षापासून राहत आहेत, काही 25-30 वर्षापासून राहतात. आज आपण पाहिलं तर मुंबईत घरांचे भाव गगनाला भिडलेले आहेत आणि अशा वेळेला मुंबईत घर घेणं हे अशक्यप्राय गोष्ट आहे. अनेक या वसाहतीमध्ये अनेक झोपडपट्ट्या झाल्या, त्यांना SRAच्या माध्यमातून घरं मिळाली, मोफत घरं मिळाली. इथे जी जी अतिक्रमणित दुकानं वगैरे आहेत त्यांना देखील घरं मिळत आहेत किंवा त्यांना त्यांचे गाळे मिळत आहेत. शासकीय अधिकाऱ्यांच्या वसाहती निर्माण झाल्या, त्यांना गृहनिर्माण सोसायट्या केल्या, त्यांनाही भूखंड दिले गेले. राजकीय पुढाऱ्यांना देखील त्यांच्या स्वयंसेवी संस्थांना जमिनी दिल्या गेल्या, त्यांच्याही गृहनिर्माण सोसायटी झाल्या. आम्हाला देखील तसं आश्वासित करण्यात आलं होतं की आपण देखील गृहनिर्माण जर सोसायटी केली तर तुम्हाला देखील आम्ही भूखंड देऊ. परंतु तसं केल्यानंतर अनेक मंत्री, मुख्यमंत्री देवेंद्रजींनी देखील मागच्या अधिवेशनामध्ये आश्वासन दिलं होतं, उद्धव साहेबांनी दिलं होतं, मागील मुख्यमंत्र्यांनी दिलं, आत्ताच्या विद्यमान मुख्यमंत्र्यांनी देखील आश्वासन दिलं. अशोकराव चव्हाणांपासून तर आत्ताच्या मुख्यमंत्र्यांपर्यंत प्रत्येकाने आम्हाला आश्वासित केलं की yes, we can do it. मग हा शासकीय निर्णय आहे, हे धोरणात्मक निर्णय आहे. जर शासकीय कर्मचारी हा मध्यमवर्गीय कुटुंबातील आणि एक मराठी टक्का जर वाचवायचा असेल, आज आपण पाहतोय की गगनचुंबी इमारती होत आहेत, यामध्ये 2.5 ते 3 कोटी, मिनिमम 2 ते 3 कोटीपासून सुरुवात होते आहे आणि हे घर परवडणारं नाही आहे. अशा वेळेला आम्ही SRAच्या माध्यमातून आम्ही म्हणत नाही आहेत, परंतु जर SRA होऊ शकतं, जर अनधिकृत राहणाऱ्यांना जर हक्काचं घर मिळू शकतं, तर अधिकृतपणे राहणाऱ्यांना आणि ज्यांचा HRA जातो आहे, इतकी वर्ष आम्ही आमचं हक्काचं योगदान देत आहोत, शासनाचे नियम पाळत आहोत, तर मग आमचा विचार का होऊ शकत नाही? हा फक्त धोरणात्मक निर्णय आहे आणि तो झाला, जी वाजवी किंमत होईल ती किंमत देखील आम्ही भरण्यास तयार आहोत. आणि या निमित्ताने एक मराठी माणूस, मराठी टक्का इथला हद्दपार होणार नाही याची जर शासनाने दखल घेतली तर खूप उत्तम होईल. आम्ही आमच्याकडे देण्यासारखं दुसरं काही नाही. मतदान हा आमचा अधिकार आहे. आम्हाला आमचा जीव तळमळतो की आम्ही शासकीय अधिकारी आहोत. आम्ही सर्वांना जागरूक करतो की बाबांनो मतदान करा, कारण मतदान हा आपला हक्क आहे. परंतु आज आमच्यावर दुर्दैवाने ही वेळ आलेली आहे की आपलंच मतदानाचा हक्क बजावण्यापासून आम्हाला वंचित व्हावं लागतं आहे आणि ही जबाबदारी शासनाची आहे, ही आमची नाही आहे. कारण आम्ही वेळोवेळी हे आंदोलन अनेकदा पार पडलेलं आहे, उपोषणं केलेली आहेत, आंदोलनं केलेली आहेत, मोर्चे काढलेले आहेत, धरणे आंदोलनं केलेले आहेत. हा गेल्या 25-30 वर्षापासून सतत आंदोलन आणि आम्हाला प्रत्येक वेळा निवडणुका आल्या की आश्वासन मिळतं आहे. मग होतं काय आहे की शासकीय कर्मचाऱ्यांनी दिलं तर गव्हर्नमेंटचा लॉस होईल का आणि बाकीच्यांचा होणार नाही. आणि 5,000 वस्तीची ही लोकसंख्या आहे, ह्या लोकसंख्येला जर न्याय दिला आणि 5,000 वस्ती ही मराठी माणसांची वस्ती जर इथल्या इथं राहिली तर अडचण काय आहे? आज या वसाहतीच्या मेंटेनन्सवर प्रचंड खर्च होतो आहे. 2 ते 3 माळ्याच्या इथे इमारती आहेत, इथे बहु मजली इमारती होतील, 25-30 माळ्याच्या इमारती होतील, त्यातला एखादा कोपरा आमच्यासाठी पुरेसा आहे आणि तो देखील आम्ही हक्काने विकत मागतो आहोत. शासनावर कोणताही भार पडणार नाही आहे, त्यामुळे शासनाने आमचा विचार करावा अशीच आमची इच्छा आहे. मतदान न बजावणं हा आमचा टोकाची भूमिका नाही आहे, परंतु आमचं हक्काचं आमच्याकडे तेवढंच आहे आणि त्यासाठी आम्ही आंदोलन करत आहोत. आमच्या लढ्याला यश यावं. आदरणीय मंत्री महोदयांनी, मुख्यमंत्र्यांनी आणि प्रधानमंत्र्यांनी देखील याचा गांभीर्याने विचार करावा आणि आमचा हक्क आम्हाला मिळवून द्यावा. जर आमचा हक्क आम्हाला मिळाला तर आम्ही देखील सकारात्मक विचार करू आणि सरकारच्या पाठीशी ठामपणे उभं राहू, एवढेच बोलतो. आणि पुन्हा एकदा रहिवाशांच्या वतीने विनंती करतो की आमच्या प्रश्नाला न्याय द्यावा, जेणेकरून आम्ही हा जो टोकाचा निर्णय घेतला आहे त्यापासून आम्ही हक्काने माघार घेऊ शकू आणि मतदानाला सामोरे जाऊ शकू. जय हिंद.
खरं तर जर आपण पाहिलं तर मग शासकीय कर्मचाऱ्यांची जी ही वसाहत आहे वांद्रे पूर्व इथली, ती खरंच खूप मोठी आणि जुनी वसाहत आहे. मात्र याच कर्मचाऱ्यांवर ही वेळ आली आहे की निवडणुकीवरती बहिष्कार टाकण्याचा विचार जो आहे ते करत आहेत. त्यामुळे आता हे जे मागणं आहे त्यांचं ते कितपत रास्त आहे आणि कोण नेमकं मान्य करत आहे हे पाहणं महत्त्वाचं राहणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रतीक जाधवसह जुई जाधव, NDTV Marathi, Mumbai.